तर देशाचे वरिष्ठ नेते आहेत. राज्यातील मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे काय आज सामाजिक दरी निर्माण झाल्याचं एक चित्र पाहायला मिळत आहे, अशा वेळेला सर्वांनी सामंजस्याने या विषयावरती एकमत करावं असं आमचं स्वच्छ म्हणणं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुरुवातीपासूनची भूमिका आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्या ठिकाणी आरक्षण दिलं गेलं पाहिजे. हे आरक्षण महायुतीच्या सरकारने दहा टक्के दिलेलं आहे. त्याच्याबद्दल याचिका जरी जाहीर दाखल जरी असली तरी या संदर्भामध्ये सुद्धा दहा टक्के आरक्षणाच्या अनुषंगाने ज्या वेळेला मधल्या कालावधीमध्ये सर्वपक्षीय बैठक झाली त्यांना सरकारकडनं असं सांगण्यात आलं की या आरक्षणाचा लाभ मराठा समाजातील वेगवेगळ्या घटकांना वेगवेगळ्या कारणांच्यासाठी त्या ठिकाणी मिळतो आहे, पण तरीसुद्धा महाराष्ट्रातलं अस्वस्थतेचं वातावरण हे शांत झालं पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. रोहित पवारांच्याच पक्षाला किती जागा मिळतील त्यांनी त्याची काळजी करावी, आमची काळजी कोणी करण्याची आवश्यकता नाही. महायुतीमध्ये कशा जागा मिळवाव्यात, पक्षाचं स्थान किती आहे हे निश्चितपणे आम्हाला माहिती आहे. आगामी येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला ते पाहायला मिळेल. सामंजस्याच्या भूमिकेतूनच सर्वांनी भूमिका घेणं अत्यंत आवश्यक आहे. निवडणूक राजकारण हा एक वेगळा विषय आहे आणि मराठा समाजाचे आरक्षण हा अत्यंत महत्त्वाचा, तितकाच गांभीर्यपूर्वक विषय आहे. त्यामुळे विषया विषयाचं गल्लत न करता याच्यातून सकल मराठा समाजाला न्याय कसा मिळेल, ओबीसींच्या वरती अन्याय कसा होणार नाही याची खबरदारी सर्वांनी घेणं आवश्यक ठरू शकतं. घटनेची पूर्ण माहिती नाही. सीपींच्या जवळ बोलण्याचा प्रयत्न केला परंतु माझं बोलणं होऊ शकलं नाही. त्याची तात्काळ चौकशी करून कडक कारवाई व्हावी. महिला आयोगाच्या अध्यक्षासुद्धा इथेच उपस्थित आहेत, त्यांनी महिला आयोगाने सुद्धा याची गांभीर्याने त्या ठिकाणी नोंद घ्यावी आणि अशा पद्धतीचे कृत्य करणाऱ्या नराधमांना कडक शासन त्या ठिकाणी झालं गेलं पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
साहेब, बाबा.
त्यामुळे काही फारसा फरक पडतो असं काय मला वाटत नाही. त्या ठिकाणी वक्तव्य करताना सांगितलं की शून्यच अलीकडे येणार आहे, त्यापेक्षा काही जास्त नाही.
वित्त विभागाने लाडकेलेलं आहे की एवढा निधी नाही आहे म्हणून, तरी काय सांगतो?
असा कुठेही कुणी आक्षेप घेतलेला नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री अजितदादांनी या बाबतीमध्ये काल ट्विट करून महाराष्ट्रातल्या जनतेच्या पुढे सत्य काय त्या ठिकाणी आणलेलं आहे. अशा पैच्या अफवावरती विश्वास न ठेवता माझी लाडकी बहीण योजना राबवण्याच्या दृष्टीकोनातून महायुतीचं सरकार पूर्णपणाने सज्ज झालेलं आहे. धन्यवाद.
आहे. राज्य महिला आयोगाने यामध्ये सुमोटो दाखल करून घेतलेला आहे. यामध्ये संबंधित पोलीस विभाग तपास करण्यासाठी आरोपीची आरोपीला शोधण्यासाठी जी टीम बेंगलोरला गेलेली आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं पत्रव्यवहार करत आणि मी स्वतः आयोग असेल आणि संबंधित पोलीस यंत्रणा यांच्याशी सातत्याने संपर्कामध्ये आरोपीवरती कडक कारवाई करावी आणि आरोपीला फाशीची शिक्षा होईपर्यंत आयोग यासाठी पाठपुरावा करावा.